नमस्कार बालमित्रांनो, मराठी बालभारती इयत्ता पहिली यामध्ये आज आपण पाठ क्रमांक नऊ, जो आपला पहिला अक्षरगट आहे, क म ल अ आ आणि कान्याचं स्वरचिन्ह दिलेलं आहे, त्या पाठाविषयी आपण माहिती पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पुढे जर पाहिलं तर पहा, चित्र बघ, नावे सांग व दाखव. अ दिलेला आहे, अ अननस, अ अजगर, अ अळी. तर पहा, अननस, अजगर आणि आळी आपण नावे देखील सांगितले आणि हे चित्र देखील दाखवले आहे. त्यानंतर पुढे पहा, अक्षर अ अक्षर शोध, अ अक्षराखाली रेगमार. तर आता आपल्याला एक इथे तोरण दिलेलं आहे पानांचं, त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे अक्षरं दिलेले आहेत. तर आता आपल्याला या तोरणामधील अ कुठे आहे ते शोधायचं आहे. पहा, या ठिकाणी आपलं दुसरं जे पान आहे त्यामध्ये अ आहे, त्याखाली आपण रेषा ओढलेली आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर पहा, आपल्याला या ठिकाणी अ दिसत आहे, अ खाली आपण अशा प्रकारे रेषा मारायची आहे. त्यानंतर पुढे या ठिकाणी देखील आपल्याला अ दिसत आहे, अ खाली आपण रेषा मारायची आहे अशा प्रकारे. आणि शेवटी देखील पहा, आपल्याला या तोरणाच्या पानावर अ आहे, अ खाली आपण अशा प्रकारे रेषा मारायची आहे. तर आपण या तोरणामध्ये अ अक्षर शोधलं आहे आणि त्याच्या खाली आपण रेषा देखील मारले आहे. आता पुढे पहा, आ आ आजी, आ आरसा, आ आवळा. तर आता आपण या ठिकाणी आजी, आरसा आणि आवळा हे चित्र पाहिले, त्यांची नावे सांगितले आणि ते दाखवले देखील. आता खाली आपल्याला कृती दिली आहे, पहा, चित्र बघ, चित्रात दाखवल्याप्रमाणे आ अक्षर दाखव व रेघेने जोड. तर आता आपण या ठिकाणी आगगाडीचे एक चित्र दिलेलं आहे, त्याला वेगवेगळ्या प्रकारचे डबे जोडलेले आहेत. त्या डब्यावर काही नाव आहेत. पहा पहिलं, तर या नावातील आपल्याला आ अशा प्रकारे जोडायचं आहे. पहा, आशामध्ये आ, आकाशमध्ये आ पहिला आहे, पुन्हा आसनमध्ये देखील आ पहिलाच आहे, तो अशा प्रकारे जोडायचा आहे. आणि आवाजमध्ये देखील आ पहिला आहे, तो अशा प्रकारे आपल्याला जोडायचा आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपल्याला एक कृती दिली आहे, पहा, गिरव, लिही व मन. तर आता आपल्याला अ आणि आ हे अक्षर गिरवायचे आहेत, ते लिहायचे आहेत आणि ते म्हणायचे देखील आहेत. तर आपल्याला त्यांचे स्ट्रोक लक्षात ठेवायचे आहे. पहा, अ मध्ये जर पाहिलं तर आपण एकूण पाच स्ट्रोक आहेत. हा पहिला स्ट्रोक, त्यानंतर हा दुसरा, हा तिसरा, हा उभा चौथा आणि वरचा पाचवा. तर अशा प्रकारे अ आपण काय करायचं आहे, जोडायचं आहे. हे अ आपण अशा प्रकारे जोडल्यानंतर अ आपण या ठिकाणी लिहायचं आहे आणि अ असं देखील आपण म्हणायचं आहे. तर आता आपण अ अक्षर या ठिकाणी आपला जी रेषा दिलेली आहे त्या रेषेमध्ये आपण काढूया. पहिला स्ट्रोक, दुसरा स्ट्रोक, तिसरा स्ट्रोक, चौथा उभा आणि पाचवा आडवा. तर अशा प्रकारे आपण अ अक्षर गिरवलं आहे, त्यानंतर ते लिहिलं आहे आणि देखील आपण अ चा उच्चार देखील केला आहे.
त्याच प्रकारे आपल्याला आ देखील अक्षर लिहायचं आहे. त्यासाठी देखील आपण पहा या ठिकाणी आपल्याला सहा स्ट्रोक आहेत आसाठी. अ साठी जसे आपण पहिले पाच स्ट्रोक होते, पहा अ ला पहिला स्ट्रोक, त्या आला पहिला स्ट्रोक, हा दुसरा, त्यानंतर हा तिसरा, एक उभी रेषा चौथा, दुसरी उभी रेषा पाचवा आणि वरची आडवी रेषा सहावा. तर आपण अशा प्रकारे आ काय करायचं आहे, गिरवायचं आहे आणि आचा उच्चार देखील करायचा आहे. आ लिहित लिहित आपण आज आ म्हणायचा देखील आहे. तर या ठिकाणी आपण अ आणि आ कशा प्रकारे काढायचे असतात ते आपण काढलेले आहेत. ते लिहिता लिहिता आपण आचा उच्चार देखील केला आहे. या ठिकाणी आपण पहिलीचा जो आपल्याला नववा पाठ आहे क म ल अ आ आणि काना, तर हा जो आपल्याला पहिला अक्षरगट दिला आहे त्यातील आपण विविध अक्षरांची ओळख करून घेतली. ते अक्षर कशा प्रकारे आपण त्यांचा उच्चार करायचा आहे, त्याचबरोबर ते अक्षर कशा प्रकारे गिरवायचे आहेत, लिहायचे आहेत आणि त्या अक्षरापासून काही शब्द कसे बनतात याविषयी देखील माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदा भेटूया एका नवीन पाठासह आणि नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.